Good morning all of you. Dear student, आज सुद्धा आपण कालच्याप्रमाणे काही नवीन शब्द शिकणार आहोत. So all of you student, तुम्ही सर्व मजेत आहात ना? Hope you all are enjoying. I am Sweety Vinod Khot from Palghar आणि आज मी तुम्हाला काही इंग्लिशचे नवीन शब्द शिकवणार आहे. आपण रोजच्या जीवनात अनेक शब्द इंग्रजीमध्ये बोलतो आणि अनेक वस्तू सुद्धा बघतो आणि त्यांची नावं सुद्धा आपल्याला माहीत असतात. पण विद्यार्थ्यांनो, काही नवीन वस्तूंची नावं, काही गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत, काही ॲक्शन शिकायच्या आहेत आणि त्या रोजच्या जीवनात त्या शब्दांचा, त्या गोष्टी, ॲक्शनचा आपण इंग्रजीमध्ये वापर करायचा आहे. काल आपण L, H, R, S या अक्षरांची ओळख केली, तर त्याचा पुढचाच भाग आज आपण पाहणार आहोत. Okay, all of you ready? Okay, let's start. Look, listen and say. Let's know the new words. Page number 29 वर आहेत. सो फर्स्ट तुम्हाला एक इमेज दिसेल. त्या इमेजवर काय आहे कोण सांगेल? That is a, हां, आपण मराठीत त्याला कातर म्हणतो, पण इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात scissor. Scissor. Okay, scissor. Then तुम्हाला माहीतच असेल सर्वांना, आपण हां गाडी, स्कूटी, पण इंग्लिशमध्ये स्कूटर. काय म्हणून त्याला? Scooter. Scooter, SCOOTER, scooter. Then हां, आकाश दिसतंय आपल्याला, आभाळ, त्याला काय म्हणतात? Sky. SKY, sky. Scissor, scooter, sky. Okay, good. Sky, SKY, sky. Now next one.
That is, तुम्हाला सगळ्यांना आवडते ना याच्यावर खेळायला? राईट, तुम्हाला सगळ्यांना आवडते. तर याला काय म्हणतात? स्लाइड. काय म्हणतात? स्लाइड. तुम्ही सर्वजण खेळणार ना? Slide, SLIDE, slide. Then snail, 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 snail. हा, तुम्ही बघत असाल स्नेल, छोटे छोटे तुम्ही बघा कधी दिसतील तुम्हाला, त्याला स्नेल म्हणतात. Then अरे बापरे, हा काय आहे? हा साप, नाग. याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? Snake, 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 snake. Then हा व्हॉट्स कॉल? स्पेड. Then हे बघा, शॉप आहे, दुकान आहे ना. हा, पण छोटे छोटे असं जे असतात त्याला काय म्हणतात? Stall, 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 stall. Okay, next one is spoon. काय म्हणतात त्याला? Spoon, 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 spoon. Now this one, star. What is that? Star, STAR, star. Then लकडी? No no, आपण काय म्हणतो याला इंग्लिशमध्ये? स्टिक. काय म्हणतो? स्टिक. आणि last one, swing, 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 swing. हा, वन्स अगेन आपण रिपीट करूया. काय आहे? Scissor, scissor, okay, scissor. Then scooter, then scooter, then sky, slide, snail, snake, bed, stall, spoon, star.
Stick and swing. Last one, swing. C, scissor. त्याचं स्टार्टिंग कशाने झालंय? एस. कशाने? एस ने झालंय. Okay, that is a S. Okay, now scooter, then sky, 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 then slide, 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 snail, SNIL, snail, and snake. Snake सुद्धा स्टार्टिंग एस ने होते. Spade, S, right? Then stall, spoon, then star, stick, swing. Okay, so all words are starting from S letter. So हा साऊंड आहे, लक्षात येत आहे? Once again repeating: scissor, scooter, sky, slide, snail, snake, swing, stick, star, spoon, stall, spade. Okay, लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या? ओके, ना आपण अजून काही न्यू वर्ड शिकूया. ओके ओके, आपण एस वरून आता बरेच काही शब्द शिकलो, जसं scooter, okay, snake, okay good, snake, stall, right. These are the S letter. Okay, now these are from the S. Now काल आपण R वरून पाहिले, राईट? R वरून पाहणार आहोत आपण. Then H, okay. So yesterday we learn about S, R, L and H. Okay, now R वरून तुमचे वर्ड्स काही लक्षात असतील. That your favorite one, rose, rat, red, Rope. Okay. Then H वरून hat, hut, horse, hen. Okay. Now L, that is a lamp. काल शिकलो ladder, lotus, lost. These are the L words. Okay, काही आपण बघा स्टार्टिंग वर्ड्स लेटर सेम आहे. ओके, हां, तर आता आपण याच्यावर एक सेम लेटर्स फाउंड करायचे. Okay, first one S R H L. Okay, so suppose small, tall, thick, snail, rose, rat, road, run, hat, horse, hot, hut, alpha, lamp, ladder, last, lotus.
So see, these are the, आता आपल्याला जे बॉक्समध्ये जो लेटर दिलाय तो लेटर जिकडे जिकडे दिसेल, जो अक्षर आपल्याला बॉक्समध्ये आहे, जो लेटर आहे बॉक्समध्ये, सो जिकडे जिकडे आपल्याला दिसेल you have to round it. काय करायचंय? गोल करायचंय त्याला. You make it circle. Okay, ready? So आपण सगळ्यांनी आपण एकदा सुरुवात करायचं, फटाफट करायचं, कुणाला लवकर जमतं हे पण बघायचं. Okay, so first one S. So कुठे कुठे एस आहे त्याला आपण राऊंड करणार, सर्कल. ओके, या रो मध्ये इकडे इकडे आपण एस फाउंड केला. Now R, here is a R. Got it? And now here is H. Okay, now L. Okay, लक्षात आलं सर्वांच्या? Small, stall, stick, snail, rose, rat, road, rat, hat, horse, hot, hut, lamp, ladder, last, lotus. हे जे 4 लेटर्स आहेत त्या रिलेटेड तुम्ही जे सेम लेटर्स दिसतात त्याला आपण काय केलेलं आहे? सर्कल. ओके, नाव काही आपण ऍक्शन वर्ड शिकणार आहोत again. Okay, thank you. Okay, हा कोण आहे? पतलू, मोटू पतलू तुम्ही बघतात ना, तुमचा फेवरेट वन. हा कोणत्या पोझिशन मध्ये बसलेला आहे? सिट. ओके, सिट. तुम्हाला आपण सिट डाऊन, स्टँड अप करतो ना, पतलू काय बसलेला आहे. Sit, down, stand, sit, stand. Then see smile, smile करत आहे. स्माइल तुम्ही मोबाईल मध्ये बघतात ना, स्माइलीज येतात, smile. Okay, SMILE, smile. What is that? तो बोलत आहे. Speak, that's called as speak. SPEAK, speak. SPEAK, speak. हे हा काय करत आहे? झोपलेला आहे. व्हेरी गुड, झोपलेला आहे. That's called sleep. Sleep, SLEEP, sleep. SLEEP, sleep. And this one swing. This one swing. पोहणे. SWIM, swing.
Then हा बघा, रनिंग स्टार्ट होते जेव्हा आपण स्टार्ट करतो. स्टार्ट म्हणतात ना, सुरुवात, that is called start. START, start. सुरुवात करतो एखाद्या गोष्टीचे त्याला स्टार्ट म्हणतो. आणि जेव्हा एंड होते, आता इकडे रनिंग रेसचं पिक्चर दाखवलंय, जेव्हा तो रेड लाईनवर पोहोचतो पतलू तेव्हा तो स्टॉप, त्याला काय stop, STOP, stop. Once again आपण बघूया. Here is a sit, stand, sit, stand. That is a sit. Okay, S ने स्टार्ट झालंय. ऍक्शन वर्ड्स आहेत but starting from S. Sit, stand. Then smile, SMILE, smile. Okay, smile. Then speak, SPEAK, speak. Good. Observe करा, सगळे वर्ड्स एस ने स्टार्ट होत आहेत. That is a sleep, SLEEP, sleep. Swing, swing, swing. Start, START, start. Stop, STOP, stop. So here is sit, SIT, sit. Stand, sleep, swim, smile, speak, start, stop. पुन्हा एकदा बघा, ऍक्शन वर्ड्स सर्व कशाने स्टार्ट झाले आहेत? S.
Stop, swim, sleep, start, speak, stand, sit, smile. Okay, got it everyone? सगळ्यांना लक्षात आलं? हे काय ॲक्शन जे आपण ॲक्शन मध्ये करतो, कृती करतो, कृतीयुक्त शब्द. ओके, सो तुम्हाला एक आता मी ॲक्शन सॉन्ग दाखवणार आहे. ओके ओके, माझ्यासोबत सगळेजण रेडी रेडी? हा, मी तुम्हाला एक आधी ॲक्शन सॉन्ग बोलून दाखवते. ओके, सर्वांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. Okay, F F follow me, F F follow me, F F follow me. Sit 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 on the ground, sit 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 on the ground. F F follow me, F F follow me. Smile smile, let's do smile, smile smile, let's do smile. F F follow me, F F follow me. Speak speak, let's do speak, speak speak, let's do speak. F F follow me, F F follow me. Sleep sleep, let's go to sleep, sleep sleep, let's go to sleep. F F follow me, F F follow me. बघा, असे अनेक वर्ड्स आहेत जे आपण एस वरून आता शिकलेलो आहे. दुसरे पण ऍक्शन वर्ड्स आहेत जसं वॉक, रन. सो असे वर्ड्स घेऊन ही कविता आपण वारंवार रिपीट करू शकतो. ओके, तर विद्यार्थ्यांनो, आज आपण काही नवीन वर्ड शिकले. एस च्या रिलेटेड सर्व नवीन वर्ड्स होते. तर हे सर्व अक्षर किंवा हे शब्द हे तुम्ही रोजच्या जीवनात त्याचा वापर करायचा आहे आणि ते शब्द शिकायचे. आणि काही ऍक्शन वर्ड्स होते जे आपण कृतीतून आणि कृतीयुक्त गाण्यातून शिकलो आणि ते सुद्धा तुम्हाला नवीन ऍक्शन वर्ड सुद्धा लक्षात आले असतील. होप तुम्ही सर्वांनी एन्जॉय केलं. Thank you for everyone. नमस्कार.